कम्प्युटर सायन्सची पदवी दोन हजार सोळामध्ये मिळवल्यानंतर लगेच महापालिका निवडणुकीला उभं राहून जिंकूनही आलेल्या प्राची आल्हाट या सर्वात तरुण नगरसेविका आहेत. आपल्या प्रभागाला आणि त्याचबरोबर आपल्या शहराला स्मार्ट बनवण्याचा निर्धार प्राची यांनी केलाय.
एज्युकेटेड लोकांनी पुढे यायला हवं आणि जसं आपल्या सर्वांना माहिती आहे, आता स्मार्ट सिटी होणार आहे pune, तर मी एका कम्प्युटर बॅकग्राऊंडवरून आल्यापासून मलाही असं वाटतं की आता जसं टेक्नॉलॉजी पुढे न्यायला पाहिजे आपण, असं मग आपल्या एरिया वाईज, आता मी तर ह्या एरियाची कॉर्पोरेटर आहे, तर माझ्या एरिया वाईज माझी एरिया टेक्नॉलॉजी वाईज कुठेही मागं पडू नये ह्याचं मी लक्ष देणार आहे. मग आमच्या एरियाचे बरेचसे प्रॉब्लेम्स असतील, मग ते क्लिनलीनेस हायजीनचे असो आणि सगळ्यात मेजर म्हणजे वॉटर क्रायसिसचे असो, वॉटर शॉर्टेजचे असो किंवा क्लिनलीनेस ऑफ वॉटर, अशा बऱ्याचशा इश्यूज आहेत.
काय काय विकास काम
काम. युवकांची प्रतिनिधी म्हणून वीस ते पंचवीस वयोगटातील प्रश्न पालिकेत मांडण्याचा मानस दिवंगत गोल्डमॅन आमदार रमेश वांजळे यांची कन्या सायली वांजळे यांनी केला. सायली या केवळ बावीस वर्षांच्या असून पॉलिटिक्स विषयात त्यांनी मास्टर्स डिग्री मिळवली आहे.
आत्ता जे निवडून आलेले कॉर्पोरेटर त्यांचं एज शक्यतो करून तीसच्या पुढचं आहे. त्याच्यामुळं नाही म्हटलं तरी पाच वर्ष. आता माझी छोटी बहीण आहे, तिच्यात आणि माझ्या दीडच वर्षाचा फरक आहे, तरी तिच्या विचारात आणि माझ्या विचारात जमीन आसमानाचा फरक आहे. ही जी काय जनरेशन गॅप आहे ती मी भरवायला की किती काय झालं तरी आमचे जे काय प्रश्न आहेत, एक मी यंग म्हणून किंवा एकवीस वीस एकवीस बावीस की ते पंचवीस पर्यंत जास्तीत जास्त या आमचे जे यंग जनरेशनचे जे प्रश्न आहे ते मोठ्या तीसच्या पुढच्यांना नाही समजणार. ते ते मी एक यंग म्हणून ते सॉल्व्ह करायला ट्राय करेन.
तर भाजपच्या अर्चना पाटील या एम बी ए फायनान्स शिकल्या आहेत. प्रभागातील झोपडपट्ट्यांमध्ये पायाभूत सोयीसुविधा देण्याकडे लक्ष देणार असल्याचं त्या म्हणाल्या. लोकांना परिवर्तन हवं होतं आणि ते परिवर्तन घडवण्यासाठी अहोरात्र मेहनत करण्याचं अर्चना यांनी ठरवले.
ॲक्च्युली पहिली अ, कुठलीही गोष्ट ही मॅनेजमेंटशीच रिलेटेड आहे. म्हणजे राईट फ्रॉम your house की तुम्ही घरातही एक मॅनेजमेंट असेल तर तुम्ही व्यवस्थित राहता. तसंच माझं जसं घर आहे तसाच माझा प्रभाग आहे, तसंच माझं शहर आहे. आणि जे काही कॉर्पोरेशनमध्ये जे काही आहे ते आपण म्हणजे जे काही कामं असेल पक्षाची म्हणा, कॉर्पोरेशनची म्हणा, ती एकदम प्रामाणिकपणे आणि व्यवस्थित माझ्या प्रभागासाठी तर मी म्हणजे चोवीस तास उपलब्ध आहे.
सगळ्याच पक्षांनी तरुण आणि उच्च शिक्षित उमेदवारांना संधी दिली आहे. त्यामुळे आता पालिकेतील कामकाजाचं चित्र नक्कीच वेगळं दिसेल यात शंका नाही. व्हिडिओ जर्नालिस्ट गणेश कदमसह हलीमा कुरेशी, I B N Lokmat, Pune.